वाडा तालुक्यातील सहकार क्षेत्र आता भ्रष्टाचार मुक्त करायचं ठरवलंय आणि त्यासाठी आता चांबळे सोसायटी, चांबळे सेवा सहकारी सोसायटी ही सुद्धा रिंगणात उतरलेली आहे. आजच या सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली आणि आमचे सहकारी मित्र हे आता तिथे चेअरमन पदावर बिनविरोध आलेले आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया आणि आजच त्यांना ही सोसायटी भ्रष्टाचार मुक्त होईल अशी शपथ घेऊ लावूया.
नक्कीच.
पैसे बिलकुल जर खाल्ले नाही तर सोसायटी अत्यंत चांगल्या प्रकारे होते. नाहीतर आपण एक रुपया खातो आणि सेक्रेटरी हे शंभर रुपये खातात आणि शेतकऱ्यांची वाट लागते.
बरोबर.
म्हणून आज जर तुम्ही ठरवलं की आपल्याला ही सोसायटी जर चांगल्या प्रकारे कार्यरत करायची, एक आदर्श निर्माण करायचा आहे, तर नक्कीच तुम्ही ही सोसायटी करू शकता. आणि तुमचं अभिनंदन की तुम्ही आज चेअरमन झालात.
धन्यवाद.
व्हाईस चेअरमन तुमचंही स्वागत आहे. म्हणजे गावामधला एक माणूस जर भ्रष्टाचारी नसला आणि त्यांनी जर विरोध केला तर तो कशा पद्धतीने ही कारभार चालवू शकतो याचं उत्तम उदाहरण हे आहे. आणि तुम्हालाही माझ्याकडनं व्हाईस चेअरमन पदासाठी शुभेच्छा. म्हणजे तुमच्या हातून चांगलं कार्य घडायला पाहिजे. मी सगळ्या संचालकांना, संचालक आहेत ना आपण सगळे, सगळ्या संचालकांना सांगेन की शेतकरी खूप कष्टाने सगळी शेती पिकवतो, करतो.
हो, हो.
आपणही शेतकरी आहोत. सोसायटी भरायला तो काय करतो किंवा व्याज कसं भरतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच पैशातून आपण संचालक झाल्यानंतर त्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये बसून त्यांच्या पैशांवर आपण मौज मजा करतो.
बरोबर.
म्हणजे नाश्ता करा, जेवण करा, फिरायला जा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर ह्या जर थांबवल्या तर एक आदर्शवत सोसायटी म्हणून चांबळे सेवा सहकारी सोसायटीचं नाव होईल. आज तुम्ही इकडे आलात म्हणजे MASHALमध्ये आलात म्हणजे नक्की तुमचं ठामपणे निर्णय असेल की आम्ही आता भ्रष्टाचाराविरुद्ध उतरणार आहोत.
हो, हो. नक्कीच साहेब.
आता चेअरमन किती लोक तुमच्याकडे होती सोसायटीची?
बारा लोक.
बारा लोक, तेरा असतात ना तुमच्या? एक
तेरा असतात, एक कॅन्डिडेट गायब.
धनगर समाज नाही आमच्याकडं.
धनगर समाज म्हणजे एक राहिला, म्हणजे बारा लोक आहेत.
बारा लोक.
तर बारा लोकांनी जर ठरवलं की आपल्याला सोसायटीचा कारभार सुधारायचा, सोसायटीचाच नाही तुम्ही सुधारणार तर पूर्ण गावाचा विकास तुम्ही सुधरवू शकता.
बरोबर. गावाचा विकास.
कारण आपण संचालक आहोत.
बरोबर.
बऱ्याच लोकांना काय होतं माहिती का की संचालक पाच वर्ष होऊन गेली, मी संचालक होतो, पण संचालक होतो म्हणजे नेमकं काय केलं त्या संचालकाला शेवटपर्यंत माहीतच नसतं, त्याला कळतच नाही.
बरोबर. काही झालं माहितीच नसतं. बरोबर.
म्हणून संचालक हा पूर्ण तुमच्या सोसायटीचा, सगळ्या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी असतो. त्या संचालकाने तिथे बसून लोकांच्या हिताचे निर्णय घ्यायचे असतात आणि सोसायटीपुरतीच मर्यादित नका राहू, तर गावाच्या विकासासाठीही आपण प्रयत्न केले पाहिजे.
प्रयत्न केला पाहिजे.
गावामध्ये बरेच लबाड लोक असतात, चोर लोक असतात, पैसे खाणारे असतात.
बरोबर.
म्हणजे गावामध्ये रस्ता त्यात भ्रष्टाचार, गावामध्ये कोण,
आजपर्यंत साहेब तोच अनुभव आम्हाला येत गेला.
हा मग तो थांबवायचा आहे आपल्याला.
बरोबर.
तो थांबवायचा असेल ना तर एकच माणूस हा निर्भीड पाहिजे. म्हणजे आमच्याकडे आम्ही तो जर बघितलं तर वाडा सेवा सहकारी सोसायटीमध्ये तेरा लोकांपैकी मी एकटाच बोलायचो, बारा लोक विरोध असायचे, पण ती आपण शून्यावर आणला तिथला भ्रष्टाचार.
निर्भीड पाहिजे. बरोबर.
आज वाडा सेवा सहकारी सोसायटीचं चेअरमन पद माझ्याकडे त्यांनी दिलं, म्हणजे पंधरा वर्ष आज मी तिथे आहे. तर पंधरा वर्षामध्ये आम्ही एक वेगळा आदर्श निर्माण केला की आम्ही चांगलं नाही करता आलं पण आम्ही वाईट नाही करणार.
बरोबर. बरोबर.
तसं जर तुम्ही जर खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं जर तुम्ही सांगितलं तर नक्कीच तुम्हाला चांगलं यश मिळेल. म्हणजे निदान आता आपले जे आधीचे संचालक असतील किंवा आधीचे चेअरमन असतील तालुक्यातले, ज्यांनी शेतकऱ्यांचा पैसा खाल्लाय त्यांची अवस्था काय ते एकदा बघा जाऊन, म्हणजे अत्यंत वाईट अवस्था ती असते.
बरोबर. बरोबर. नक्कीच, नक्कीच.
शेतकऱ्यांचा पैसा खाऊन कोणीही आणि कोणाचंही भलं झालेलं नाही आणि त्याला चांगलं मरण आलेलं नाही आहे.
नाही.
म्हणून शेतकऱ्यांचा पैसा खाऊ नये. आता संचालक कोण कोण आहेत या पुढे जरा, तुम्ही संचालक आहात हा, सोसायटीमध्ये बोलायचं हा, फक्त सोसायटीमध्ये आपण जाऊन चहा पिऊन आलो, नाश्ता करून आलो एवढं न करता आणि सेक्रेटरीला विचारायचं. सेक्रेटरी लोक खूप चांगली असतात, म्हणजे शंभरातले नव्वद चांगले चांगले, दहा भिकारी असतील ते पैसे खातात शेतकऱ्यांचे, पण जे नव्वद आहेत ना त्यांच्याबरोबर आपण राहिलो तर चांगल्या प्रकारे आपल्याला आपल्याला गावाचाही विकास साधता येतो.
बरोबर. बरोबर.
तुम्ही या, तुम्ही संचालक आहात, तुम्ही निवडणूक लढून आले ना? अरे वा वा, तुमचं तर खास करून अभिनंदन, म्हणजे तुम्हाला निवडणूक झाली. हो, आता परत निवडणूक होऊ देऊ नका, आता बिनविरोधच आपण आलो पाहिजे. दुसरं कोण आहे संचालक?
असं काम बोलतो दोन मिनिटात.
दुसरं कोण राहिलं?
आई आहे.
अरे ताई या, तुमचंही स्वागत. तुम्ही या आणि माझ्याकडनं शुभेच्छा तुम्हाला. फक्त तालुक्यात नाव झालं पाहिजे की चांबले अशी सोसायटी आहे तर तिथे एक रुपयाचाही गैरव्यवहार झाला नाही की आम्ही करू दिला नाही.
बरोबर. झाला नाही पाहिजे. बरोबर.
दुसरं कोण राहिलं?
साहेब, तोच उद्देश घेऊन आम्ही या रिंगणात उतरलो.
हो, अध्यक्ष अध्यक्षाला अध्यक्षच आहे.
अध्यक्ष, हा तुमचं राहिलं, या तुम्हाला पण. हा, फक्त पाच वर्षानंतर जे रिपोर्ट कार्ड असेल ते असं दिसलं पाहिजे, गावाला सांगता आलं पाहिजे की चला मी सोसायटीत पाणीही पिलं नाही. मी खूप सुंदर करता येते. आता मी किती बारा लोक आहेत बरोबर?
बरोबर.
सेक्रेटरीला पैसा खायला कुठे चान्स मिळतो माहिती आहे का? आपण मीटिंग लावली की आपण चहा मागव, नाश्ता मागव, हे सगळं तो देतो
हं.
बरोबर.
आणि नंतर त्याची बिलं व्हाउचर पाहिजे तसे फाडतो, लावतात.
डबल टिबल नाही लावतात. बरोबर.
ते जर बन बंद करायचं असेल तर एक तर चेअरमननी खर्च करा त्या मिटिंगचा, खूप कमी खर्च असतो, किंवा आपण बारा लोक आहेत म्हणजे वर्षाचे बारा महिने एकाने ठरवलं, म्हणजे तुम्ही जर ठरवलं संचालकाने की या सोसायटीला मिटिंगला मी बाबा तुम्हाला नाश्ता देईन, तर वर्षातून एकदाच द्यायचा आहे.
बरोबर. बारा महिने.
बारा लोक आहेत म्हणजे प्रत्येकाने ठरवलं तर म्हणजे वर्षातून एकदा नाश्ता द्यायला आपला काही प्रॉब्लेम नाही ना. म्हणजे आपण संचालक झाल्यानंतर जे संचालक तेच होतात की त्यांच्यामध्ये कुवत असते. म्हणजे आपल्या घरामध्ये ताई जर अचानक दहा पाहुणे आले तर आपण जेवायला घालतो ना त्याला, तर ते उपाशी जातात.
बरोबर. घालतो.
नाही.
एकही आपल्या घरातून उपाशी कोण जाणार नाही, आपली आपली कॅपॅसिटी आहे.
नाही.
म्हणून काय करायचं, नाश्ता बाबा मी देईन, पुढच्या वेळेस हा देईल, दुसरं ज्यांनी नाही दिला त्याला कट करायचं, बाबा तू नको तू देऊ.
पण वर्षातून एकदाच वेळ येईल,
बरोबर. वर्षातून एकच वेळ येईल ती देण्याची.
वर्षातून एक नाश्ता द्यायचा, कोणीही देऊ शकतो, पण ती सेक्रेटरीला आपण संधी का द्यायची?
सहज देऊ शकतो ना आपण. बरोबर, नक्कीच देऊ शकतो. बरोबर.
जेवढं चांगलं करता येईल ते करा आणि सोसायटी पुरते मर्यादित नका राहू.
बरोबर.
संचालक पद हे खूप मोठं आहे. गावामध्ये विकासाच्या योजना आल्या, आपण सगळ्यांनी एकत्र, आता तुम्ही एकत्र राहिले बघा म्हणून निवडून आले,
बरोबर.
बरोबर.
तुम्ही सात लोक एकत्र आले ना, म्हणजे ते कन्फर्म राहिले.
ब हो, हो.
ही सात लोक जर कन्फर्म राहिले, गावात येणारी कुठलीही योजना असेल, म्हणजे आपल्या गावामध्ये ठेकेदार बाहेर जातो ना कमवून जातो, रस्ता तसाच आहे.
बरोबर. हं.
बरोबर.
कोणती पण योजना आली तर बाहेरचा माणूस येऊन कमवून जातो. पण आपण जर सात लोकांनी जर ठरवलं की आपला विरोध करायचा आहे तर तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहील. पण जर
नक्की thank you.
नक्कीच सर.
तुम्ही जर काय पैसे खाल्ले तर मी तुमच्या विरोधात पण <laughs> शंभर टक्के असेल.
नक्कीच, नक्कीच. <laughs>
म्हणजे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं.
हो, हो.
आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा, तुम्ही तुम्ही चांगल्या प्रकारे सोसायटीमध्ये निवडून आलात, चांगलं काम करण्याची संधी आहे.
बरोबर. बरोबर.
नाही तर आपल्याला देशाचा राष्ट्रपती आठवत नाही, म्हणजे ज्यांनी काम केले ते आठवतात.
हो, हो.
बरोबर.
पंतप्रधान नेहरू झाले आणि नेहरू नंतर जे पंतप्रधान विचारले तर आपल्याला कोण आठवत नाही.
आठवत नाही.
नाही आठवत.
आता आपल्याला अटल बिहारी वाजपेयी, मोदी वगैरे हेच आठवतात, पण मागच्या काहीच नाही केलं.
हं.
संचालक पद किंवा चेअरमन पद असंच भूषवायचं की पुढची पन्नास वर्ष सांगितलं पाहिजे का चेअरमन होता आमच्या गावामध्ये असा, की आपल्या पोरांनी नातवांनी सांगितलं पाहिजे माझा आजोबा चेअरमन होता तेव्हा अशी सोसायटी चालली, असा इतिहास लिहिला पाहिजे.
हं.
नाही तर निवडून येऊन ना आपले सभापती आपल्याकडे होतात, जिल्हा परिषद सदस्य होतात, पदावर उतरले कोणी विचारत नाही.
कोणी नाही विचारत.
हा
बरोबर.
सहकार वाढवला पाहिजे.
हा नाही, तुम्ही ठामपणे छातीला धरून झालं का साला मी सोसायटी चेअरमन होतो, मी एक पाणी पण तिथला पिलं नाही, मी तिथला नाश्ताही केला नाही, सेक्रेटरी एक रुपया मागितला नाही. तुम्ही जेव्हा पैसे खायचे बंद कराल ना तेव्हा सेक्रेटरी खायचे बंद करतील, त्याचे वाटा बंद होतात. तुम्ही हिशोब विचारला पाहिजे. म्हणजे प्रत्येक जर सामान्य एक जरी शेत तुम्ही असले ना संचालक तर तुम्ही प्रश्न हा विचारला पाहिजे, हा खर्च कसा झाला, तो खर्च का केला. ओके, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं,
हो. Thank you.
मी आमच्या सेवा सोसायटीतर्फे पाटील साहेबांना शब्द देतो की आमची जी सोसायटी कमिटीवर जे पण निवडून आलेले उमेदवार आहेत ते तिथे जाऊन अतिशय प्रामाणिकपणे काम करतील, कुठलाही भ्रष्टाचार करणार नाही. आम्हाला जाणीव आहे की चांबळा सोसायटी ही गर गोरगरीब शेतकऱ्यांची सोसायटी आहे. आम्ही यापुढे व्यवस्थित आणि प्रामाणिकपणे काम करत राहू.
धन्यवाद.
धन्यवाद.
हं?